पत्रकार भवन चौकात दरोडा टाकणाऱ्या टोळीला सदर बझार पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने अवघ्या 8 तासात अटक केली.
याबाबत हकीकत अशी, दिनांक 3 मार्च रोजी पहाटे 5:15च्या सुमारास नवनाथ विश्वनाथ बारबोले हे MH 42 B 9065 हे वाहन घेऊन जात असताना 5 अनोळखी इस्मांनी त्यांची गाडी अडवून त्यांना मारहाण करून 10,000ची रोकड, ड्रायव्हिंग लायसन्स, पॅन कार्ड आणि 40 ग्रॅम वजनाचं चांदीचं ब्रेसलेट असा ऐवज जबरदस्तीनं काढून घेतला होता. याबाबत सदर बझार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार गुन्ह्यातील आरोपी मोदी स्मशानभूमी इथं थांबलेले आहेत. तिथं जाऊन त्यांना पकडत असताना ते पळून जाऊ लागले. थोड्याच अंतरावर त्यांना पकडून त्यांची चौकशी केली असता त्यांनी त्यांची नावं मनोज सीताराम चलवादी, राहणार श्यामानगर, मोदी पोलीस लाईनच्या बाजूला सोलापूर, आकाश सदाशिव गड्डम, जयशंकर तालीमजवळ मोदी सोलापूर, महेश राम भंडारे, मोदी जगजीवनराम झोपडपट्टी सोलापूर, विनायक सिद्धराम म्हेत्रे वय 19, राहणार मोदी, ज्युएल जोसेफ विणकर, मोदी सोलापूर अशी असल्याचं सांगितलं. त्यांनी गुन्हा केल्याचं कबूल केलं. त्यानुसार त्यांना अटक करून त्यांच्याकडून 100% मुद्देमाल जप्त करण्यात आला. न्यायालयानं पाचही आरोपींना 18 मार्चपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त यशवंत गवारी, सदर बझार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे, पोलीस निरीक्षक गुन्हे भालचंद्र ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रभारी अधिकारी तथा पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे, सहाय्यक फौजदार Audumbar Atole, police head constable Sagar Sartape, Rajesh Chavan, Santosh Papade, police constable Sagar Gund, Hanumant Pujari, Somnath Survase, Umesh Chavan, Ram Bhingare, Parshuram Mhetre यांनी बजावली.